हाय, मी अमोल.
हाय, मी अंकिता.
आज आम्ही आहोत, आता तुमच्या ह्याच्या गेटअपवरनं कळलंच असेल, आज आम्ही आहोत सी फेस्टिवलला. आणि हा सी फेस्टिवल कुठे आहे तर हा आहे वर्सोवा वेसावा ह्या फेस्टिवलचं नाव आहे. आणि इथे ह्याच्या मागे दिसत आहेत, तर मला वाटतं की आपली एक परंपरा राहिली आहे आधीपासून आणि आपण लोकांचं स्वागत करतो. तर आपण कोळी समाज म्हणून काय करतो, आपण लोकांचं स्वागत थोडंसं वेगळ्या पद्धतीने करतो. मला वाटतं आपण सुरुवातच डान्सने केली ना तर मजा येईल. बघा गाणं पण वाजतंय आपल्यासाठी. हा सगळा डान्स जो आहे अंकिता आता इकडे होईल. सो सोबत अंकिता पण आहे. अंकिता, काय वाटतं आज बघून?
मला ह्या सगळ्या महिलांना बघून खूप मस्त वाटतंय. कोळी स्त्रिया कशा असतात ह्या मला ज्यांच्याकडे बघून कळतंय. त्यांचे दागिने, परंपरा आणि आज काय त्यांचं नाविन्य आहे हे आपल्याला या शो मधून कळणार आहे.
मी हाय कोली सोरील्या डोली, चल जाऊ बाजार. मी हाय कोली सोरील्या.
हा गेटअप करायला किती वेळ लागतो साधारण?
सांग सांग सांग.
गेटअप करायला किती वेळ लागतो?
कमीत कमी एक तास.
एक तास. आणि आता पुढे तीन दिवस रोज असंच नटून सजून घरातली सगळे कामं वगैरे करून.
हो हो हो, फेस्टिवलच करायचं आहे, गाजवायचं आहे वर्षाने एक वेळा.
तुमच्या दागिन्यांची परंपरा त्याच्याबद्दल काय सांगता?
आमची पूर्वीपासून ही परंपरा आहे. दागी दागिने म्हणजे आमचं हेच बँक आहे.
तुमच्या साड्या नक्की कोणी डिझाईन केल्यात आजच्या?
हा, पूर्वीपासून.
पूर्वीच्या अजून
तुमच्या या साड्या कोणी डिझाईन केल्यात?
डिझाईन आमच्या आमची कोळी लुक आहे ना, हे आमचं पूर पूर्वीपासूनच आहे. हे आता आम्ही ट्रेडिशन आता करतो आम्ही. आ-
शंभर वर्षापूर्वीची परंपरा
परंपरा आहे अगोदर. आता साड्या आल्या, ड्रेस आला, वन पीस आला. हे आपलं लुक, ही जुने आमचं लुक.
जितक्या दिवस फेस्टिवल आहे तितक्या दिवस तुम्ही असंच नटलेले असता का?
तीन दिवस, तीन दिवस.
तीन दिवस असेच नटून असता?
हो.
अमोल, काय विचारशील? आजी, खूप एनर्जी आहे तुमच्यात. वय काय तुमचं?
माझं sixty nine, sixty nine.
सत्ताला एकच कमी आहे.
सत्तरला एकच कमी आहे. एवढी एवढी होती तसा दागिना घालतो मी अंगावर. गरीब परिस्थिती आली तरी पण घालला मी, खूप घालला, लहान असतं ते अजूनपर्यंत.
छान छान, मस्त.
आमचा बँक बॅलन्स कुठेच नाही. ही बँक बॅलन्स आमची, आम्ही कुठे ना तुमच्यासारखं ए टी एम वगैरे आम्हाला नाही.
वा वा वा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
हां, आमचं हेच लुक.
कोळी लोक प्रेमळ असतात ना फार?
आ
कोळी लोक फारच प्रेमळ असतात.
हा, रेडिशनमध्ये
अमोल, काय विचारशील?
मी आता आणखीन काही लोकांमध्ये जाणार आहे आणि आता आम्ही तुमच्या फेस्टिवलला आलेलो आहोत. मग इथला आस्वाद घ्यायचा आहे तर ऑब्व्हियसली सी फूड आहे. मग आम्हाला कुठे घेऊन जाल आता?
स्वाद घ्यायचा आहे, कुठल्या बी स्टॉलवर स्वाद घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला बसायचं आहे, बसायचं आहे
काय प्यायचं आहे सांगा, काय प्यायचं आहे?
नाही, आम्ही इथे थोडासा महाराष्ट्रभरचे जे लोक येतात आपल्या इकडे त्यांना कळू दे की इथे सी फूड खूपच फेमस आहे.
कुठल्या बी कुठल्या बी स्टॉलवर जाऊ शकता. असा नाही हा स्टॉल चांगला आहे का तो स्टॉल चांगला आहे, कुठल्या बी स्टॉलवर जाऊ शकता.
सगळे आपलेच आहेत.
हां, कारण सर्वांचा खूप मत हां, त्याच्यासाठी
पण कोळी लोक इतके मरतात ना आता धंद्यामध्ये, मच्छीचा तर धंदा आहेच ना, पण एन्जॉय करायची म्हणजे करायची. एवढ्या लॉस मध्ये आहेत ना आम्ही लोक आता, मच्छी तर नाहीच आहे, खूप लॉस मध्ये आहेत. आम्हाला तर कोण बघतच नाही, पण आमच्या मेहनतीने आम्ही करून दाखवतो.
खूपच महाग आहे, तुम्ही खाऊन बघा तुम्हाला. पण इथे नाही.
Thank you so much. आता आम्ही थोडंसं स्टॉलवरती जाऊ, तुम्ही आम्हाला सजेस्ट करा.
कुठल्या स्टॉलवर बसणार
बसणार नाही
म्हणजे खायला, म्हणजे म्हणजे खाण्यासाठी, म्हणजे पिण्यासाठी नाही म्हणत मी.
हा कुठे मला सांगा कुठल्या स्टॉलवरती जाऊ?
कुठल्या पण जात सर्व चांगलं आहे, कुठलं पण.
तुमच्यापैकी कुणाचं कुठे आहे?
आता बा आम्ही सांगितलं तुम्ही इथे बसा तर को- ही बोला आमचा स्टॉल आहे, दुसरी बोल माझा.
नाही, आम्ही थोडासा आस्वादही घेऊ आणि जास्तीत जास्त लोकांना आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू की जास्तीत जास्त लोकांनी इथे यावं, इथे इकडचं कल्चर बघावं, कोळी बांधवासोबत राहायचं, तीन दिवस येऊन एन्जॉय करायचा, सुख दुःख सगळे विसरायचे आणि या बीचला यायचं, एन्जॉय करा. हे बघा, हे सेलिब्रिटीज आहेत इथले. स्टॉल नंबर तेवीस सेलिब्रिटीज किचन. लोक यांच्यावर ये- येऊन फोटो वगैरे काढतात आणि अ, अ, आपको फोटो निकालना इनके साथ निकालिए ना. सो लोक यांच्यावर फोटो काढायला येतात इकडे. ही खासियत आहे यांच्या स्टॉलची आणि इथले ते आन मान शान म्हणून ओळखले जातात. का असतो गेटअप हा?
हा गेटअप हा आमचा सण एक टाईपचा सणच झालेला आहे. आम्ही सण सण म्हणून साजरा करतो. हा फेस्टिवल म्हणजे आमच्यासाठी एक आमच्या सणामध्ये एक भर पडलेली आणखी एक सण आहे. या सणामध्ये आम्ही खूप एन्जॉय करतो, खूप सारे मासे खातो आणि लोकांसाठी पण मासे सर्व करतो.
हा एक मोठा मासा, हा पॉपलेट आहे.
होय, हा पॉम्पलेट आहे, गोल्डन पॉम्पलेट आहे.
वा. आणि आ- आम्ही फिल्म्समध्ये बघतो अशा अ, पचास तोला, सौ तोला.
ही आमची कोळ्यांची दागिने घालायची आवड आहे. कोळी कोळ्यात फक्त दोनच आवड आहे, एक यात्रा करायची आणि एक दागिने घालायची, आणि ते मेहनतीचे कमवतात.
साधारण किती अ, तोळे तुम्ही सोनं घालता?
हे माझ्या अंगावर आहे सध्या तरी दहा तोळे आहे.
दहा तोळे सोनं.
होय.
आणि हे हे अख्खा जो गेटअप आहे हा घरी ऑब्व्हियसली तुम्हाला सांगत असतील की आज तुम्ही एकदम हिरो सारखे दिसताय, तर तुम्ही मित्रमंडळीकडनं जेव्हा तुम्हाला हे- हे सगळं येतं,
हा, होय होय खूप सारे खूप सारे फोटो वगैरे काढायला येतात. आता तुम्ही बघितलं जातात माझ्याबरोबर किती जण फोटो काढलेत.
काय खासियत आहे तुमच्या स्टॉल?
खासियत स्टॉलमध्ये माझ्याकडे एक किलोचा लॉबस्टर आहे. संपूर्ण फेस्टिवलमध्ये कुठेच तुम्हाला लॉब एक किलोचा लॉबस्टर भेटणार नाही.
तुम्ही दाखवाल मला थोडंसं?
हे जरूर जरूर, ऑफकोर्स.
सो आपण आज जाऊया.
जसं आमचं सेलिब्रिटी किचन, तर वी आर सेलिब्रेट. हा एक किलोचा लॉबस्टर झालेला आहे. हा रॉक क्रॅब आहे, अमेरिकन रॉक लॉबस्टर आहे. हा जम्बो जम्बो रावस आणि रावस टिक्का आहे, प्रॉन्स तंदुरी आहे, बेबी लॉबस्टर आहे.
ओके,
आणि हा त्या बघा, हा ऑर्डर चाललेला आहे तंदुरी तंदुरी जम्बो रावस, जम्बो जम्बो लॉ लॉबस्टर आहे ते, जम्बो शिवण बोलतात त्याला.
तो बघा, तो बघा, जम्बो रावस. ओके,
आणि आमच्याकडे हे बघा लॉ लाईव्ह पण ठेवलेले आहेत, लाईव्ह खेकडे आहेत आमच्याकडे.
हा खेकडा तुम्ही बघितला. स्पेशल डिश काय आहे तुमच्या इकडे खासियत?
वी आर सेलिब्रिटी, आम्ही स्वतःच स्पेशल आहोत.
वा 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 वा, काय बोला. साधारण किती प्राइस असते? अं,
हे ज्या ह्या सहाशे रुपये प्लेट आहे, यामध्ये तुम्हाला किती पे दहा पीस येतील.
सहाशे रुपये प्लेट, दहा पीस सहाशे रुपयामध्ये. आणि इथे तुम्ही बघता हे सजून ठेवलेल्या सगळ्या डिशेस आहेत.
हा फेस्टिवल अवॉर्ड विनिंग आमचा.
तुम्ही फिल्ममध्ये ऐकलं असेल सीता गीता, इकडे बघा सीता गीता नावाचा पॉपलेट, हा पॉपलेट फ्राय. हे काय सुरमई आहे ना हे? या पद्धतीने इथे सगळं केलेलं आहे. आणि अ, जर तुम्ही अ, मुंबईतच्या बाहेर आहात आणि मुंबईत आलात तर तीन दिवस हा फेस्टिवल आहे, दहा, अकरा आणि बारा. इकडे या वर्सोवामध्ये आणि या फेस्टिवलचा आनंद लुटा. हे काय बनवत आहे?
कोलंबी फ्राय.
हे कोळंबी फ्राय.
हा, त्याच्यामध्ये चा- सहा पीस.
किती पीस येतात त्याच्यात? सहा पीस.
हा, सहा पीस सहाशेला.
काय प्राइस असते? पाचशेला सहा पीस.
मोठे मोठे आहेत.
पाचशे पाचशे पाच.
हाताचा पंजा एवढा, हाताचा पंजा एवढा.
येस ना यार.
हा हे काय?
सुरमई, सुरमई.
हे सुरमई आहे.
हम्म, सुरमई आहे.
सुरमई सुरमई हम्म.
सुरमई. ही ही- हिची किती किंमत असते?
याची ही सहाशे रुपये.
सहाशे रुपये. काय स्पेशल आहे याच्यामध्ये?
मोठं स्पेशल सुरमई म्हणजे सर्वात चांगली सुरमई खायला, म्हणजे टेस्टी.
मोठ मो- मोठा सुरमई आहे ना हा?
हा मोठा सुरमई, याला काजू कतरी बोलतात म्हणजे.
आणि हा कोणता रावस आहे का?
हा रावस आहे, हा सरगा आहे, सरगा फ्राय आहे.
अच्छा, हा पापलेटचाच प्रकार आहे.
हा.
तुम्ही फेस्टिवलला आलात आणि कोळी डान्स नाही केला तर तुम्ही काहीच नाही केला.
डान्स कर, डान्स कर.
ए! एक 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 सांगतो तुम्हाला, असं प्रेम आहे ना जगात कुठेच नाही मिळणार. बरोबर बोलतोय? हे
कुठेच
असं प्रेम कधीच कुठे मिळत नाही.
कुठेच नाही मिळत.
बरोबर. तुम्ही आम्हाला दिल्याबद्दल खूप खूप आभारी. अजून आम्हाला खूप बघायचं आहे, थोडीशी तुमची टेस्ट पण चखायची आहे.
हो तेली सर, नाचायचंय आम्हाला, नाचायचंय.
आम्ही तिकडे पण त्या आधी नाचायचं आहे. काय ही कॉन्सेप्ट आहे दादा?
ओके, हे गल्ली किचन आहे.
हां
गल्ली किचन नावाचं डिलिव्हरी किचन आहे आमचं मड आयलँडला आहे.
हां
आणि ही काळी तंदुरी म्हणून डिश आहे जी इथे शिजते.
हां हां
ही आमची सिग्नेचर डिश आहे मड आयलँडची.
अच्छा अच्छा.
ओके, ही अशी असेल बघा,
हम्म.
मडक्यामध्ये शिजते बघा.
अच्छा, मडक्यामध्ये पूर्ण.
हा, मडक्यामध्ये शिजवतो काळी तंदुरी.
हां
आणि दुसरे आयटम आमच्याकडे डेव्हलप केले आहेत या फूड फेस्टिवलचा आणि प्रॉन चाट आहे हा.
हा प्रॉन चाट आहे.
ओके, आणि हे फिश फिंगर्स आहेत, हे बांबू के बोंबील असतात, वन डे ड्राईड असतात त्याच्यापासून.
अच्छा, हे हे बोंबील असतात.
हां, आणि काळी तंदुरी जी आमची सिग्नेचर डिश आहे.
हां
आणि हे चिकन स्प्रिंग रोल आहे,
हा सगळा लेग पीस आहे का?
लेग पीस आहे आणि ब्रेस्ट पीस आहे.
अच्छा,
लेग आणि ब्रेस्ट, हा ब्रेस्ट
काय कॉस्टिंग असते याची? काय प्राइस आहे?
two fifty rupees.
Two fifty ही पूर्ण डिश.
येस,
बघा, टू फिफ्टीला ही पूर्ण मिळते तुम्हाला. जे तुम्ही बाहेर तंदूर वगैरे खाता, ही वेगळ्या टाईपची डिश तुम्हाला इथे पाहायला मिळते. आणि कुठे आहे तुमचं हे मुंबईमध्ये?
मड मड आयलँडला आमचं डिलिव्हरी किचन आहे आणि खूप फेमस आहेत आम्ही, काळी तंदुरीमुळेच खूप फेमस आहेत मड
तुम्ही ऑनलाईन वगैरे पण देता?
मड आयलँडला. असं ऑनलाईन असं काही नाही, झोमॅटो वोमॅटो नाही आहे. आम्ही फक्त आमचे लोकल डिलिव्हरीज आहेत ते करतो.
मग ह्या फेस्टिवलला तीन दिवस तुम्ही स्टॉल इथे लावता, कसा प्रतिसाद असतो इकडे?
तीन दिवस आहेत आम्ही. हे खूप मोठं फेस्टिवल आहे, म्हणजे मला तरी वाटते सबबमधलं सगळ्यात मोठं फेस्टिवल आहे. ॲक्च्युली काय असतं, माझा स्टॉल असतो, आम्ही फूड फेस्टिवल करतो, दादरला पण असतो, आता शिवाजी महाराज आर्ट फेस्टिवल आहे तिथे सुद्धा असतो, पण डेट क्लॅश झाल्यामुळे आम्ही इकडे आलो आहे.
ओके ओके.
हा मोठा फूड फूडमध्ये हा मला तरी वाटते सबबमध्ये सगळ्यात मोठा फूड फेस्टिवल हा आहे.
हे सर तुम्ही खाऊन दाखवा सर. हा फायर पान असतो. हा मग डॉन नाव ऐकल्यानंतर मला खैके पान बनारसवाला
हा
डॉन फिल्म मधलंच आलेलं आहे.
हा काही पान बनारसवाला.
हम्म, आहा, मजा आली. Thank you so much, thank you so much. जर इकडे आलात तुम्ही तर डॉन का मिठा अँड स्मोक पान नक्की ट्राय करा. तर मागे तुम्ही आवाज ऐकताय, हा गोंधळ असाच चालू असणार आहे बारा वाजल्यापासून पर्यंत. अ, वेसावा कोळी सी फूड फेस्टिवलमध्ये आम्ही होतो, खूप मजा आली, खूप काही खाल्लं, खूप काही प्रेम इथे मिळालं. आणि जर तुम्ही मुंबईहून बाहेर असाल आणि मुंबईत यायची इच्छा असेल तर don't miss. बघा अ- असा गोंगाट इकडे चालू असतो. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील, मजा येते, खूप मजा येते. या, एन्जॉय करा, सी फूड इथेच आनंद मिळेल. कॅमेरा विजय शॉ सोबत अमोल तेली, मुंबई.